वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशावरून वंचित बहुजन आघाडीच्या दिल्लीत सुरू शेतकरी आंदोलनाच्या समर्थनार्थ यवतमाळातील तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं.
वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशावरून वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्रातील सर्व तालुका स्तरावर दिल्ली इथं सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाच्या समर्थनार्थ यवतमाळ तहसील कार्यालय इथं धरणे आंदोलनाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना यवतमाळ जिल्हाध्यक्ष डॉक्टर नीरज वाघमारे यांनी आपल्या वक्तव्यातून पंजाब आणि हरियाणा येथील शेतकरी बांधवांनी लोकशाही आणि शांततेच्या मार्गाने केलेल्या आंदोलनाला केंद्र सरकारनं दडपशाहीच्या धोरणाच्या माध्यमातून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करीत आहे. आंदोलक शेतकरी दिल्लीत पोहोचू नये म्हणून याची जागोजागी नाकाबंदी करण्यात आली आहे. त्यांच्या मार्गांवर खिळ्यांचे पत्रे ठोकण्यात आले आहे. सशस्त्र सेना त्यांना रोखण्यासाठी उभी करण्यात आली आहे. एवढेच नाही तर मोठमोठे कंटेनर वाहने त्यांच्या रस्त्यात आडवी करण्यात आली आहे. या सरकारच्या दडपशाहीच्या धोरणांच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीच्या सर्व शाखा शेतकरी विरोधी धोरणांचा निषेध नोंदवून धरणे आंदोलन करत आहे.
हमीभाव मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळालाच पाहिजे. जे सरकार शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव देत नाही ते सरकारचा निषेध असो, निषेध असो. जे सरकार आमच्या कापसाला भाव देत नाही त्या सरकारचा निषेध असो, निषेध असो. जे सरकार आमच्या सोयाबीनच्या मालाला भाव देत नाही त्या सरकारचा निषेध असो, निषेध असो. जे सरकार आमच्या शेतमालाचा हमी कायदा बनवत नाही त्या सरकारचा निषेध असो, निषेध असो. वंचित बहुजन आघाडीचा.